नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast news. बातमी धक्कादायक आहे, सामाजिक भावना दुखवणारी आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील घोडपेठ या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या MH 04 R 6434 या स्कॉर्पिओ गाडीने दोन मुक्या जनावरांना, गायींना भरधाव आणि निष्काळजीपणाने वाहन चालवून जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की एका गायीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी गायसुद्धा मृत्यूच्या दारात असल्याची खळबळजनक माहिती आहे. ही घटना आज सायंकाळी घडली असून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि इतर अधिकारी प्रकरण दडपण्यासाठी गाय मालकाला धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. ही धडक एवढी जोरदार होती की या धडकीत स्कॉर्पिओ गाडीचे समोरचे टप्पर आणि लाईटसुद्धा फुटलेले आहे. आता या गरीब, असहाय्य, हतबल शेतकऱ्याला नुकसान भरपाई कोण देणार, हा मोठा प्रश्न जनतेला पडला आहे. आपल्याला सर्वसामान्य जनतेला हे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्पीड मीटर व्हॅन कॅमेरा लावून गाडीचा स्पीड 80च्या वर गेला तर ऑनलाईन दंड आकारतात. यांच्यावर कोण कारवाई करणार? ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपले Buldhana superfast news channel subscribe करा. ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे परिवहन विभागातील अधिकारी सामान्य जनतेला कायद्याचा धाक दाखवून, स्पीड लिमिट दाखवून त्यांच्याकडून अतोनात दंड वसूल करतात, बेकायदेशीर दंड वसूल करतात. तर आता यांच्याकडून दंड वसूल कोण करणार? त्याकरता ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा.